नमस्कार, आज मी चमचमीत असे वांग्याचे भरीत करणार आहे. हे भरीत भाकरीबरोबर आणि तोंडी लावायला जबरदस्त लागते, अगदी भन्नाट चव लागते या भरताची. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला मी कढई चांगली तापून घेऊन यामध्ये तेल घातलं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घालू शकता. आता या तेलामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे. साधारण दोन कांदे मी बारीक चिरून घेतले होते, ते घालून घेऊयात. कांदा आपल्याला जास्त वेळ नाही परतायचा, अगदी थोडाच वेळ कांदा परतून घ्यायचा आहे. थोडा अर्धवट कच्चाच ठेवायचा आहे कांदा. एक साधारण मिनिटभर कांदा चांगला परतून घेऊया. आता यामध्ये मी एक टोमॅटो बारीक चिरून घेतला होता, तो घातला. तर कांदा टोमॅटो छान परतून घ्यायचा आहे. कांदा टोमॅटो छान परतून झाल्यावर यामध्ये मसाले घालून घेऊयात. आता यामध्ये मी एक चमचा हळद आणि चवीनुसार लाल तिखट घालून घेते आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घालू शकता. यामध्ये मी थोडंसं मीठसुद्धा घातले. मीठ थोडंसंच घातलं आहे, थोडं मीठ नंतर घालूयात. आता यामध्ये मी सोलून आणि मॅश करून घेतलेलं वांगं घातलं आहे. हे वांगं मी भाजून घेतलं होतं. साधारण दहा मिनटं मी मध्यम गॅसवर वांगं भाजून घेतलं होतं. वांगं छान थंड झालं होतं, सोलून घेऊन मॅश करून आता मी फोडणीमध्ये घातले. आता छान मिनिटभर हे परतून घेऊयात. आता यामध्ये थोडंसं मीठ घालून घेऊयात. मी मीठ आधी थोडं घातलं होतं, त्यामुळे चवीनुसार मीठ घालायचं आहे. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर कोथिंबीर घातल्यावर पुन्हा एकदा एक मिनिटभर भरीत छान परतून घेऊया. तर आजची ही भरताची वांगी रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर अशा प्रकारे चवीला भन्नाट लागणारे चमचमीत असे वांग्याचे भरीत जवळजवळ तयारच झाले आहे. सर्व करून घेऊयात. तर मंडळी, आजची ही भरताची वांगी रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुन्हा एकदा अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.